हॅलो,
Sir
Arjun Khotkar याचा मला परत फोन आला होता.
sir yes sir.
तर ते गणपती मंडळांना काहीतरी तुम्ही अं, मगाशी आपलं बोलणं चा- झालं ना त्याच्यावर, गणपती उत्सव मंडळांना काहीतरी सेवा शुल्क लावला होता काय?
हो सर, हो सर. हो सर, हो.
किती पैसे प्रत्येक?
अडीच हजार रुपये लावले होते सर.
अडीच हजार मंडळाला.
येस सर, सार्वजनिक मंडळाला.
अरे आता सार्वजनिक Ganesh Utsav मंडळ आता आपला उत्सव सण साजरे करतात, आपली संस्कृती जोपासतात ना, त्यांच्या त्यांच्यावर कुठं चार पैसे लावायचे?
येस सर. सर, काय होतं आपल्याकडे थोडं हे नसल्यामुळे फायनान्सची अडचण होती सर, म्हणून केलं होतं तर ते रद्द करतो सर.
नाही नाही, ते रद्द करा.
Yes sir, yes
आणि तुम्हाला अ, काय कुठल्या कामासाठी अ, काय प- ह्याच्यासाठी लागले तर नगर विकास आहे ना आपला,
yes sir, yes yes sir, yes sir.
नाही का?
Sir आहे सर, तुमच्यामुळे खूप कामं झाले सर.
बरोबर ना? हा
तुमच्यामुळे खूप कामं झाले सर. जालन्यातला म्हणजे पूर्ण चेहरा बदलला सर पाठीमागच्या दोन तीन वर्षात.
हो ना.
येस सर, हो सर. सर, आपण एकदा व्हिजिट करणं आवश्यक आहे सर.
हा मग हो, नाही नाही, आता तुम्ही सांगितलं मला. अर- नाही, अर्जुन खोतकर, आपला अर्जुन खोतकर सारखा मला फोन करत होते की ते Ganeshotsav मंडळा बाबा पैसे त्यांना लावू नका, लावू नका. म्हणलं ठीक आहे, लावू आपण, रद्द करू.
येस सर, करतो सर, करतो सर.
हा
उद्या सांगतो तुमच्यावर.
हा, उद्याच रद्द करा ते, हे काढून टाका काय ते जे आहे.
Yes sir, yes sir, yes sir, yes sir.
हा, आणि अर्जुन खोतकर मला पण सांगा बाबा आम्ही ते रद्द केलं म्हणून.
Yes sir, सांगतो भाऊ.
हा
भाऊंना बोलतो सर. हो सर.
हा, आता मग मला आता तुमच्याशी बोलणं झाल्यावर परत फोन आला होता की जरा आयुक्तांची जरा परत बोलून घ्या, कन्फर्म करून घ्या.
हो सर, हो.
म्हणलं अरे बोलणं झालं माझं, कन्फर्म झालं.
हो सर, हो sir.
तर ठीक आहे, ते रद्द करून टाका सेवा शुल्क Ganeshotsav मंडळाचा, आणि अर्जुन खोतकर यांची मागणी मान्य करा.
Yes yes sir. Yes sir. हो सर, हो सर, हो sir.
ठीक आहे, Okay.
Yes sir.